भावाला, त्याच्या भावाला विशाल बोर्डेला मी आणून जमा केलं. यांनी संध्याकाळी पुन्हा सोडून दिलं. मी त्यांना जबाब विचारला असता, तुम्ही तुमचा जा, कोर्टात दाद मागा, हे मला बोललं. आज मी अर्धा तास हे मला बोलले, मी इथं आलो, माझ्या आईचं दुखत होतं आणि ती डिस्टर्ब होती. हे असं सगळं प्रकरण झाल्यामुळे मी तिला बोललो होतो, तरी पण मला हे साहेब काय बोलले, तुम्ही सीपी ऑफिसला जा. मी सीपी ऑफिसच्या गेट पाशीच पोहोचलो आणि मला फोन आला, तुझ्या आईने सुसाईड केलं. याच्या सगळ्या कारणीभूत हे ताटे साहेब आहेत, चौरे साहेब आहे आणि ते खिल्लारे साहेब आहेत. खिल्लारे साहेब पण माझ्यासोबत तिकडे बुलढाण्याला येणार होते, पण बुलढाण्याला काही आले नाही ते. त्यांनी माझ्यासोबत यायला हवं होतं. ज्यावेळेस मिसिंगची कंप्लेंट होती, मुलगी दाखवली होती, त्यावेळेस त्यांनी माझ्यासोबत आले असते किंवा ताटे साहेबांनी आज ज्या आज FIR घेतली ती 2 दिवसा पहिले काही ऍक्शन घेतली असती तर माझी आई आज वाचली असती. यांच्यामुळे माझ्या आईचा घात झाला. सगळं जे काही केलं पोलिसांनी FIR घेतली हे ताटे साहेबांबद्दल, चौरे साहेबांबद्दल आणि खिल्लारे साहेबांसोबत मी आयुक्त साहेबांना रिपोर्ट लिहून दिलाय अर्ज. तो अर्ज पण आहे माझ्याजवळ, हे दाखवतो मी तुम्हाला. हा अर्ज आहे, साहेबांची रिसिव्हचा फोटो आहे माझ्याजवळ, ताटे साहेबांबद्दल जो दिलाय मी. चौरे साहेब, ताटे साहेब आणि खिल्लारे साहेब हे 3 जणांनी मला काही सहकार्य केलेलं नाही. इथं आलो, आदित्य दहिवाल, नितीन पवार हे पण सोबत होते. त्यांनाही मी मुलीचा भाव आहे, माझ्या आईचा हे झालंय, मी विजय जाधव. आणि ही FIR copy आहे जी त्यांनी मला रिसिव्हची दिली. आता
डीसीपी साहब ने अच्छा निर्णय लिए है.
डीसीपी साहेबांनी आम्हाला सहकार्य केलंय, कल्याणकर साहेबांनी आम्हाला पण सहकार्य केलं.
एसीपी साहब ने भी बहुत अच्छा रिस्पॉन्स दिए है.
आता त्यामुळे हे काही घडलं. हेच जर ताटे साहेबांनी केलं असतं तर आम्हाला इथपर्यंत पोहोचायची गरज नसती आणि हे सर्व घडलं नसतं.
बरं, तुम्ही 4 दिवसामध्ये पोलीस स्टेशनला किती वेळ चक्कर मारली?
परवाच्या दिवशी पण आलो, काल पण आलो आणि आज पण आलो. मी कंटिन्यू चक्का मारत होतो. आज काकडे साहेब, ते चव्हाण साहेबांना विचारलं असता ते मला बोलले बागडे साहेबांच्या बंदोबस्तला आहे खिल्लारे साहेब.
तुमची काय अपेक्षा आहे? तुम्हाला वाटतं
मी त्यांना फोन केला, फोन नाही केला. मग नंतर खिल्लारे साहेबांनी मला 8 वाजेला फोन केला.
तुमची काय अपेक्षा आहे? तुम्हाला वाटेल का आता पोलीस खात्याअंतर्गत तुम्हाला न्याय भेटेल म्हणून वाटतं का असं?
आता आयुक्त साहेब आणि कल्याणकर साहेबांनी यांनी दिल्यामुळं ते आता करतील, ते काय करतील. नाही केलं तर मी इथंच मी पण माझ्या जीवाचं काय करून घेईन आणि माझ्या बहिणींना पण इथंच मी हे करून टाकन.
हमको खात्री है.
मी माझ्या जीवाचं मी आजच सांगतो सगळ्यासमोर, माझ्या जीवाचा पण काही जर झालं ते सगळे ते ताटे साहेब आणि ते हे राहतील जुमेदार.
डीसीपी साहब ने आश्वासन दिए हैं.
आश्वासन त्यांनी दिलंय.
जेव्हा पोलीस चौकीमध्ये कॉन्स्टेबल साहेबांनी तुमच्या बहिणीशी तुमचं बोलणं करून दिल्याच्या नंतर पोलीस प्रशासनानं कुठले पाऊल उचलले नाही का?
काहीच पाऊल उचलले नाही. त्यांना मी ऍड्रेस पण दिला. हे जे मिसिंग कंप्लेंट व्हायच्या पहिले मी त्यांना ऍड्रेस दिला, त्याच्यानंतर मी त्यांनी काही केलं नाही.
अर्ज कुठे? अर्ज कुठे आहे?
त्यांनी मिसिंग झाल्यावर पण काही केलं नाही. त्यांचा हवालदार तिथे गेलाच नाही. इथला चौकीतला कोणी अधिकारी गेला नाही कुठंच.
मुळात तुम्हाला असं म्हणायचं आहे का पोलीस प्रशासन?